जळगाव शहरात श्रीराम मैदान येथे दिनांक एक फेब्रुवारी रोजी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने हिंदू जनजागृती सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला जळगाव शहरासह परिसरातील हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या सभेचे प्रमुख आकर्षण म्हणजे शिवकालीन काळातील ऐतिहासिक शस्त्रांचे प्रदर्शन. तलवारी, भाले, कट्यार, ढाल यांसारख्या शस्त्रांचे प्रत्यक्ष दर्शन घेताना उपस्थितांमध्ये विशेष उत्सुकता दिसून आली.
आता दीपप्रज्वलन होईल. मी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणाऱ्या या शस्त्रांमुळे उपस्थितांमध्ये इतिहासाबद्दल अभिमानाची भावना निर्माण झाली. हिंदू संस्कृती, परंपरा आणि इतिहासाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या सभेत विविध वक्त्यांनी मार्गदर्शन केले.
आमचे मंदिरं भक्तांनी भरलेली आहेत, मोठ्या प्रमाणात भक्त मंदिरात जात आहेत. अयोध्येत श्रीरामाचं भव्य असं मंदिर उभे राहिलं म्हणजे आता मंदिर मुक्तीची चळवळ सुद्धा वेग घेऊ लागलेली आहे. आता काशी आणि मथुरा सुद्धा मुक्त होतील. हे आता बदल आपल्या सर्वांना दिसतच आहे. पूर्वी सनातनी हा शब्द जुनाट किंवा कर्मठ या चुकीच्या अर्थाने वापरला जायचा, पण आज हा सनातनी शब्द नित्य नूतन सनातन, जो कधीही जुना होत नाही, असा सांस्कृतिक अर्थाने अभिमानाने वापरला जातोय.
हिंदू समाज संघटित राहावा, संस्कृतीचे जतन करावे असा संदेशही या सभेतून देण्यात आला. या हिंदू जनजागृती सभेमुळे जळगाव शहरात दिवसभर धार्मिक आणि ऐतिहासिक वातावरण पाहायला मिळाले. पहा याचा सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
प्रियाणां वा प्रियपतिं हवामहे निधीनां वा निधिपतिं हवामहे. इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. त्रिभुवनश्वन्धनो नाम पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो
अदितिरन्तरिक्षमदितिं माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जामित्वां शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः।